आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. आज पुन्हा एक मीटिंग, पुन्हा तोच मुद्दा आणि पुन्हा तोच संघर्ष घेऊन आंबेडकरवादी संघर्ष समिती आता नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील मिलननगर इथं छोटेखानी मीटिंगचं आयोजन आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून पुन्हा सर्व जनतेचा कल हा एकत्रीकरणामध्येच आहे आणि सर्वांचं मत एकत्रीकरणासाठी सहकार्य आहे आणि ते प्रत्येक व्यक्ती जो आहे हा सहकार्य करण्यास तयार आहे. मुद्दा तोच आहे की आंबेडकरवादी जनतेचं, आंबेडकर विचारधारेच्या सर्व जनतेचं शैक्षणिक, सामाजिक आणि विशेषतः राजकीय क्षेत्रामध्ये एकत्रीकरण, आपल्या ज्या आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्या आहेत त्यांचं एकत्रीकरण. आणि काल जसं सल्लागार समिती आणि आंबेडकरवादी संघर्ष समितीची जी मीटिंग झाली त्यामुळे मध्ये जे ठरलं की एक नाव निर्देशित ज्यांचे झाले की जसं BSP, Vanchit Bahujan Aghadi, त्यानंतर BRSP, Republican Bahujan Samaj party, जी बहुजन रिपब्लिकन समाज पार्टी जी मानेसाहेबांची आहे ती, सोबतच ASP म्हणजे चंद्रशेखर रावण यांची ASP Azad Samajwadi party, ह्या चार पार्ट्यांची नाव प्रामुख्याने ह्या निर्देशित केलेले आहेत आणि त्यांना मसुदासुद्धा तयार झालेला आहे आणि पत्रव्यवहाराची प्रोसेस जी आहे, प्रक्रिया ही संघर्ष समितीने सुरू केलेली आहे. त्याच उद्देशाने एकत्रीकरणाच्या आज इथं मिनलनगरमध्ये सुद्धा मीटिंगचं आयोजन केलेलं आहे आणि आपण पाहू शकता की माझ्या मागे हे उपस्थित जी संख्या आहे ती आजच्या मीटिंगमध्ये उपस्थित आहे आणि त्यांनी पण एकत्रीकरणासाठी आपलं सहकार्य आणि सहमत दर्शवलेलं आहे. जाणून घेऊया त्यांचे मत. सुरुवातीलाच वारंवार आपण बोलतोच की महिला ह्या सगळ्यात जास्त राजकारणी असतात, तर राजकारणाबाबत त्यांना बोलू की काय वाटते काकू तुम्हाला की समाजाने एकत्र आलं पाहिजे की नाही?
हो, आलं पाहिजे ना.
जर समाज एकत्रित आलं तर कुठं ना कुठं आपली शक्ती वाढेल. आणि हा एकत्रीकरणाचा संघर्ष जो आता सुरू झालेला आहे त्यामध्ये तुम्ही सहमत आहात?
हो, सहमत आहो ना.
तुम्हाला काय वाटते की जसं आता प्रत्येक वेळेस जेव्हा हे येतो इलेक्शन तेव्हा आपल्या पार्ट्या अलग अलग राहतात, तर त्यामुळे कधी आपल्याला विचार येते की नेमकं कोणत्या पार्ट्याला मत द्यावं, बरोबर?
हा, बरोबर.
तर समजा पण समजा सगळ्या पार्ट्या एकत्रित येऊन जर एकच उमेदवार आपला असला तर तसा विचार तर येणार नाही.
हा प्रश्न तर आधीच पडतो. कसं जायचं
नाही, नाही, नाही.
बरोबर. आणि आपलं मत हा सगळं एकाच आपल्या विचारधारेला जाईल.
चाललं.
म्हणजे एकत्रीकरणाचा विषय आहे त्यासाठी तुमची सहमती आहे.
आहे.
बरोबर.
हा.
तुमचं वोटिंग आलेलं आहे?
नाही, यायचं आहे.
यायचं आहे. तुमचं?
आलेलं.
वोटिंग झालंय तुझं, बरोबर? काय वाटते तुला की वोट करताना कधी असा प्रश्न पडते काय की वेगवेगळ्या आपल्या पार्ट्या आहेत तर नेमकं वोट कुणाला करावं?
हो, पडते ना.
जर समजा सगळ्या पार्ट्या एकत्रित आल्या आपल्या आंबेडकरी विचारधारेंच्या, तर मग कुठे ना कुठे राजकीय स्थिती आपली चांगली राहील का? राहील की नाही?
हो.
आता काय करताय तू?
आता मी शिकत आहो.
इंजिनिअरिंग करताय?
नाही, इंजिनिअरिंग आता म्हणजे ड्रॉपआउट केला आहे. तर आता सध्या मी घरीच आहो. तर
काय वाटते आता तुला शिक्षण करायचं आहे, पण शिक्षण महाग झालेलं आहे की स्वस्त आहे?
करायचं आहे समोर मला. आता ते तेवढं
फीस हे ते वगैरे सगळे महाग झाले ना, पण कुठं ना कुठं आंबेडकरी विचारधारेच्या समजा सत्ता जर आली तर आपण सगळ्यांची आता शिक्षणाला भर देतो, तर शिक्षणही कुठं ना कुठं चांगलं सोयीस्कर होईल की नाही?
महाग झालेलं आहे.
होय.
बरोबर. सोबत आपल्यासोबत जुळलेले आहेत एक ज्येष्ठ नागरिकसुद्धा, त्यांना पण आपण माहिती घेऊया की काय म्हणता साहेब की हा जो एकत्रीकरणाचा संकल्प जो आता आंबेडकरवादी संघर्ष समिती चालवत आहे, काय वाटते तुम्हाला की एकत्रित घ्यायला पाहिजे की नाही?
नाही, आपले लोक सगळे लोक एकत्रित यायलाच पाहिजे आणि आल्यानंतर हे समोर काय करायचं आणि एकत्र बाजू मांडून समोर वाढायला पाहिजे. आणि आंबेडकरवादी जे आहेत सगळ्यांनी एकत्रच यायला पाहिजे.
विशेषतः म्हणजे राजकीय स्तरावर तरी आपल्या ज्या पार्ट्या आहेत त्यांनी एकत्रित येण्याची गरज आहे किंवा नाही?
नाही, एकत्रित त्यांनी पण यायलाच पाहिजे आणि त्यांनी आम्हाला अनुमोदन करायला पाहिजे की आम्ही एकत्र आलेले आहोत.
बरोबर.
आणि तुम्ही पण एकत्र या आणि त्याच्यातून आपण समोर वाढू शकतो. शिक्षणाचं खूप महाग झालेलं आहे, तर ते कशा पद्धतीने समोर वाढायचं, कशा पद्धतीने नाही, तर ठरवता येईल.
ते एक दिशा तरी ठरवता येईल. बरोबर.
या संघर्षामधून एवढंच बोलू शकतो.
बरोबर. काय वाटते तुम्हाला की या थोडं समोर, एकत्रीकरणाचा जो विषय आहे, एकत्रीकरण झाल्यामुळे कुठं ना कुठं सामाजिक एकता ही कायम राहील?
हे कायम राहिली पाहिजे.
बरोबर. आणि एकत्रीकरणासाठी तुमचं समर्थन आहे?
समर्थन आहे.
बरोबर. जर एकत्रीकरण झालं तर काय वाटतं तुम्हाला की काय होईल की तुम्हाला सामाजिक एक सेक्युरिटी मिळेल या मग काही पाठबळ मिळेल या ताकद आणखीन जनरेट होईल?
ताकद मिळेल.
बरोबर.
चांगला, बरोबर.
हां हां या साहेब, काय सांगाल तुम्ही आजच्या या मीटिंगमध्ये जे तुम्हाला सांगण्यात आले एकत्रीकरणाबाबत, तर एकत्रीकरणासाठी तुमचं सहकार्य आहे?
सहकार्य आहे ना साहेब.
आणि एकत्रीकरणासाठी तुम्ही संघर्ष समितीला सोबत काम पण कराल?
हो.
काय वाटते तुम्हाला की?
मला वाटते आपले आंबेडकर जे वादी लोक आहेत यांना सर्वांनी एकत्र येऊन आपली आंबेडकरवादी जे चळवळ आहे ह्या लोकांपर्यंत मांडल्या पाहिजे, पोहोचवल्या पाहिजे आणि सर्व लोक आंबेडकरवादी एकामेकांना सपोर्ट करून समोर निघाल्या पाहिजे.
बरोबर, म्हणजे एकत्रीकरण हा गरज आहे.
जरुरी
तर आपण सगळ्यांचं म्हणणं ऐकलं आहे, सगळ्यांचं सूर एकच निघत आहे की एकत्रीकरण. आता प्रत्येक व्यक्ती, आंबेडकर विचारांचा प्रत्येक व्यक्ती जेव्हा म्हणत आहे की आता कुठंतरी एकत्रित करून समाजाने एकत्रित यायला पाहिजे आणि एकत्रित येऊन कुठं ना कुठं आम्ही ज्या म्हणतो आहे की आंबेडकरी विचारधाराच्या पार्ट्या, त्यांचे जे पक्षश्रेष्ठी आमचे नेते आहेत, यांना विनंती करत आहेत की आता तरी एकत्रित या, की जेणेकरून आमच्या समाजाचा जी गेलेली पत आहे ती कुठं ना कुठं सुधारेल आणि आमची शक्ती एकवटून बाबासाहेबांनी जे म्हटलं आहे की या राज्यकर्ते व्हा, हा कुठं ना कुठं एकदा प्रयोग हा सक्सेस झालेला आहे, हा सगळ्यांनाच अवगत आहे. नेत्यांना त्याची परत अवगत करून देण्याची गरज नाही, पण पुन्हा एकदा एकत्र येण्याची हे काळाची गरज आहे आणि त्यांनी एकत्रित यावं हे सगळ्यांचं असं निवेदन आहे. सक्षम भारत टीव्हीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी जे महत्त्वाचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड करू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमच्या परिसरामध्ये जर काही समस्या असतील, जर काही तुमचं म्हणणं आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचं असेल, काही बातमी चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा. आम्ही तुमची बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.